नमस्ते माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनीनो, आज मी तुमच्यासाठी खूपच नवीन नवीन गोष्ट घेऊन आलेले आहे तायांनो. आणि जर तुम्हाला पूर्ण माहिती पाहिजे असेल तर तुम्ही हा Wasima Kazi चॅनलवर जर नवीन असाल तर पटकन लगेच सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते दाबा. आणि आज तायांनो मी तुमच्यासाठी थोडी वेगळी माहिती देणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. याचं कारण तुम्हाला सांगते की मी मागच्या शनिवारी का व्हिडिओ नाही टाकला, मी थोडी प्रॉब्लेममध्ये होते. माझ्या जवळच्याच लोकांची दोन जे माझे खूप जवळची होते, एक 40 वर्षाची महिला आणि एक 45 वर्षाचे म्हणजे आपल्या जवळचेच पुरुष, यांचा अचानक हार्ट अटॅकने मृत्यू झाला. मग असे आणि खूप मागच्या 6 महिन्यात मी हार्ट अटॅकचे खूप मृत्यू झाल्याचे आढळले आणि त्याची कारणं शोधण्याचा प्रयत्न केला. मी सायकोलॉजी मनोवैज्ञानिक ट्रेनर आहे, तर मी सगळं शिकलेलं आहे. तर मी याच्या मागचं एक उद्देश बघितलं, तर हे मृत्यू असे का होतात? जर का आधी आपण म्हणत होतो हार्ट अटॅक यांना येतो की जी जाडी लोक असतात, पण आता असं काही नाही. कुणाला पण अचानक हार्ट अटॅक येतो, ती पातळ असू द्या, जाडे असू द्या, वय असू द्या, म्हातारे असू द्या, काय असू द्या. याच्यापासून आपला बचाव कसा करायचा, कसं वाचवायचं स्वतःला, हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आतापासून मी तुमच्यासाठी ज्या तुमच्या हेल्थ टिप्स ज्याला म्हणतो आपण, जीवनाचा चांगला सल्ला तुम्हाला देणार आहे. नक्कीच तुमच्या जीवनात हे उपयोगी पडणार आहे, जे माझ्या जीवनात आहे. हे बघा माझ्या मैत्रिणींनो, मी कधीच खोटी माहिती कुणाला देत नाही, कारण जे माझ्या जीवनात घडलं आहे, जे माझ्या जीवनात आलं आहे ती मी आधी अनुभवते आणि त्याच्यानंतर माझ्या मैत्रिणीला किंवा माझ्या लोकांना मी ही माहिती देते. तर तुम्हाला नक्कीच ही माहिती उपयोगी पडणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करत जा. धन्यवाद माझ्या भगिनींनो. आज मी तुम्हाला सांगायचं इच्छिते, एक तर 2-3 मुद्द्यावर मी बोलणार आहे. पहिला मुद्दा म्हणजे आपल्या अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनींचा जो आपला नेहमी असतो. आपला 12 तारखेपासून आझाद मैदानावर मोर्चा होता, संप सुरू होता, किती पाऊस होता, खूप कठीण होतं हा मोर्चा करणं. तरी पण आपल्या मुंबईच्या भगिनींनी आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या भगिनींनी याची साथ दिली आणि आपला मोर्चा आपण केला. मग त्याच्यामध्ये रक्षाबंधनाची सुट्टी आली, त्याच्यामध्ये काही अडचणी आल्या, स्वातंत्र्य दिवस पण आपण साजरा केला, तेव्हा आपण सुट्टी घेतली. शेवटी आपल्या कृती समितीच्या शिष्टमंडळाला मंत्रिमंडळाने भेटायला बोलवले, सविस्तर चर्चा झाली आणि एक चांगली गुड न्यूज खूप दिवसांनी मी देते तुम्हाला, ती म्हणजे आहे की 5,000मध्ये आपल्या अंगणवाडी सेविकांची वाढ झालेली आहे मानधनामध्ये आणि मदतनीसची 3,000मध्ये. आता हे तुम्ही बोलता ताई खरी आहे का माहिती खोटी आहे? मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की ही माहिती आतापर्यंत फक्त आपल्या मिटिंगा बालविकास प्रकल्पाच्या मंत्र्याकडेच होत होत्या आणि तिथूनच आपल्याला आश्वासन मिळायचं आणि याच्या पुढे जात होती का नाही हे आपल्याला माहीत होतं. पण आपल्या कृती समितीच्या शिष्टमंडळासमोर ही जे निवेदन असतं, जी पुढेचे कामगिरी करायची असती, ते सगळी डिटेल वित्त खात्याला बालविकास प्रकल्पाच्या मंत्र्यांनी आपल्या शिष्टमंडळासमोर दिलेले, म्हणजे आपलं नक्कीच होणार आहे. आणि नाही झालं तर काय करायचं ते आपल्याला चांगलंच माहिती आहे. म्हणून एवढं टेन्शन न घेता माझ्या भगिनींनो, हसत राहा, आनंदी राहा, टेन्शन घ्यायचं नाही. बघा, आता आपण नेहमी सकारात्मक बोलतो, आपण मानधनी नाहीत, आपण वेतन झालेलं आहे, पगार वाढत आहे, तर आपल्याला काहीतरी कुठंतरी थोडा थोडा रिझल्ट दिसायला लागलो. दिसतो का नाही तयारनो? सकारात्मक सकारात्मक बोललं की सकारात्मक चांगलं होतं, म्हणून सकारात्मक बोलायचं. मी नेहमीच बोलते तुम्हाला, बरोबर आहे ना? आता दुसरी गोष्ट सांगायची झाली तर जी लेक लाडकी योजनेचे 31 तारखेपर्यंत फॉर्म आहेत ते भरा. ज्या अंगणवाडी सेविका मदतनीसना हे लेक लाडकी योजनेचे पैसे येणार आलेले नाहीत, ज्यांचा अजून पेंडिंग दाखवतं आहे, अप्रुव्हल आलं असलं तर आता पुढचा जो हप्ता आहे तो 4,500 येणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला येईल. जर तुमचं अप्रुव्हल झालंच नसेल, डिसअप्रुव्हल दाखवतं आहे, पेंडिंगमध्येच आहे फॉर्म, तर तशा सेविकांनी मला कमेंट करा, तुमची माहिती द्या, म्हणजे मी आपल्या विभागातील लोकांना, आपल्या कृती समितीच्या युनियनच्या लोकांना ही माहिती पुढे देणार. तुम्ही जे जे कमेंट करता, जी कमतरता आहे त्याची मी ही माहिती लगेच आपल्या युनियनच्या मुख्य ग्रुपमध्ये टाकते आणि तिथून मग ईमेल जातो आणि कामं आपली होतात. तर आता कुणाला कुणाला लेक लाडकी योजनेचा हप्ता आलेला नाही किंवा पेंडिंगच दाखवते, अजून अप्रुव्हलसुद्धा झालेलं नाही, त्यांनी मला सगळ्यांनी कमेंट करा. कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही कमेंट करता, तुमचं नाव जरी सांगितलं तरी मी ते तुमच्या नावासकट जिल्ह्यासकट तसं युनियनच्या ग्रुपला देईल. दुसरं तायानो, लेक लाडकी योजनेचे आपण एका फॉर्मचे आपल्याला 50 रुपये सांगितलेले आहेत, पण त्याच्यावर अजून पूर्ण काम झालेलं नाही. 31 तारखेपर्यंत आपण सगळे फॉर्म भरणार, त्याच्यानंतर मग आपण किती फॉर्म भरले आपल्या मोबाईलमध्ये त्याचा डाटा सगळा वरी जाणार आहे, त्याच्या हिशोबाने आपल्याला पैसे येणार. नाही पैसे आले तर आपल्याला काय करायचा, कसा आवाज उचलायचा? बघा, हे सरकार आता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना घाबरलेलं आहे, तर आपल्या मागण्या मान्य करणारच आहे, म्हणून आपल्याला काय भीती करायची गरज नाही. नाही मागण्या मान्य केल्या तर आपल्या एका छोट्याशा कामासाठी त्यांचं खूप मोठं नुकसान होणार आहे, हे त्यांना पण माहिती आहे, कारण आपण मागच्या मतदानात दाखवून दिलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही अंगणवाडी सेविका मदतनीसनी मिळून एक अनोखा रक्षाबंधन साजरा केला. एका भाऊ आहेत आमचे, आम्ही नेहमी त्यांना भाऊ मानतो, राखी बांधली. त्यांनी खूप आम्हाला राखीमध्ये गिफ्ट चांगले चांगले दिले, साड्या दिल्या, भांडी दिली, सोनं चांदी दिलं. 3,500पेक्षा जास्त महिलांनी रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा केला.
तर असे आम्ही असे कार्यक्रम केले आणि आपल्या महिलांना त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविकांना मदत मिळाली आणि ते पण आपल्यासाठी खंबीर उभे येतात, आपल्यासाठी नेहमी सोशल वर्क करतात, असे आमचे भाऊ आहेत. आता ह्या झाल्या तिकडे. आता अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे आपले अजून NCT वगैरे घरभाडे वगैरे जे थकीत आहे ते आलेले नाही. दुसरं मला नेहमीच एक प्रश्न येतो तायांना, सॉरी माफ करा, मी ते प्रश्नाचं उत्तर द्यायला विसरते नेहमीच, की ताई पदोत्तरी कधी होणार? दहावी ज्या पास आहेत त्या सेविकांना डायरेक्ट सुपरवायझर कधी करणार? ज्या मदतनीस दहावी पास आहेत त्यांना सेविका कधी करणार? हे बघा तायांनो, फक्त एकदाच मदतनीसाची रिक्त पद निघाली होती आणि त्याच्यामध्ये भरती झाली. आता त्याच्यानंतर आपल्याकडे कोणती भरती निघाली नाही, कोणती रिक्त पद आली नाहीत, काय नाही. तर आपण कशावरून सांगायचं की हे निघणार आहे? आता मला वाटतं मतदानानंतरच जे काही होणार, आता काही होणार नाही, कारण आता थोड्याच दिवसात मतदान आहे, 40 दिवस आधी आचारसंहिता लागते. मला वाटतं सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मतदान आहे. तर मग आपण ह्या अपेक्षा आत्ताच कशा ठेवायच्या की काय होणार आहे? म्हणून तायांना थोडा धीर धरा. आता एवढं एक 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 वस्तू आपल्या होतच आहेत. दुसरं 30 तारखेला बघा आपण न्यायालयासमोर उभं राहणार आहेत, परत एका ताईला तयार केलेलं आहे. असं असतं की संघटनेमध्ये सभासद असणं खूप गरजेचं आहे, ज्या ताई उभा राहतात आणि ज्या संघटनेने केस केलेली आहे त्याच संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी तिथं उभं राहायचं आहे. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या या कृती समितीनं केस नसली करून फक्त महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या संघटनेने ही केस केलेली आहे. तर यामधून कोणीतरी एक सभासद किंवा पदाधिकारी 30 तारखेला उभे राहील, त्याची ट्रेनिंग आपले वकील देत आहेत, तर आपलं चांगलंच होणार आहे. दुसरं तायानं पेन्शनचा मुद्दा असू द्या किंवा आपल्या ग्रॅज्युटीचा असू द्या, आपल्याला शासकीय दर्जाचा असू द्या, सगळे मुद्दे आपले रिटायरमेंटचे मुद्दे असू द्या, आपले LICचे मुद्दे असू द्या, आत्ता सगळं शांत राहून आपल्याला मतदानानंतर इलेक्शनानंतरच याच्यावर काय ते आपल्याला निर्णय लागणार आहे. म्हणून तायानो शांत राहा. आता बघूया आपल्याला हे लोक 5000 वाढ सेविकांना आणि 3000 वाढ मदतनीसना देतात का? जर ह्यांनी असं नाही केलं आणि नाही ह्यांनी वाढ दिली तर आपल्याला खरंच सांगते खुर्च्या खाली करायच्यात, कुणाला घाबरायचं नाही. ह्यांना काय वाटतंय, लेक लाडकी योजनामध्ये 1500 रुपये देऊन ह्यांचं जर ह्या बायका ऐकत असतील तर आम्ही बायकाविषयी तुम्हाला एक माहिती देतो माझ्या भावांनो. आत्ताच रक्षाबंधन झालं, तुम्ही आम्हाला ही ओवाळणी दिली, आम्हाला अंगणवाडी सेविकांना आणि एरियातल्या महिलांना पैसे आले, ते बरं झालं, नाहीतर सगळ्या महिला आमच्या मागं लागल्या असतात. आणि तुम्हाला एक विशिष्ट सांगते, आपल्या अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनींचं जे फॉर्म अंगणवाडी केंद्रात भरले गेले त्याचे पैसे बरोबर आलेले आहेत. म्हणजे आपल्याला आशीर्वादाची पोटली आपल्याकडे आहे, आपल्याला देवाने ते तर दिलेलं आहे. म्हणून ज्या अंगणवाडी सेविकांना हार्दिक अभिनंदन, ज्यांनी हे फॉर्म भरले, सगळ्याला पैसे आले माझ्या तायांनो, तर तुमचं अभिनंदन, ही तुमची कामगिरी आहे आणि तुम्ही चांगलं केलं म्हणून पैसे आलेले आहेत. तर माझ्या सगळ्या अंगणवाडी सेविका मदतनीसना खूप खूप शुभेच्छा ह्या कामामुळं, आणि रक्षाबंधनच्या पण माझ्या सगळ्या भगिनींना खूप खूप शुभेच्छा.
दुसरं एक रक्षाबंधनाचा कार्यक्रम आणि त्याच्या आधी जे बदलापूरमध्ये हे झाली घटना, मला तर त्या घटनेचं नावसुद्धा घेऊ वाटत नाही. बलात्कार हा शब्द केव्हा आपल्या महाराष्ट्रातून, आपल्या देशातून निघून जाईल याचीच आम्ही सगळी वाट बघतो. फक्त मेणबत्त्या जाळण्याने, रस्त्यावर उतरल्याने काही होणार नाही. यासाठी आपल्या अंगणवाडीत सेविका पण महिला आहे, मदतनीस पण महिला आहे, घरवाली ताई पण महिला आहे आणि मुख्य सेविका पण महिला आहे. त्याचा एक मोठा फायदा आहे की आमच्या अंगणवाड्यामध्ये असंच कधी झालं नाही. तर माझी तुमच्या आपल्या सर्वांकडून आणि सरकारला एक विनंती आहे की जसं अंगणवाडी प्रोजेक्टमध्ये सगळ्या महिलाच आहेत, कमीत कमी 10 वर्षांच्या मुली जिथे शिकतात, 10 वर्षांच्या मुलीपर्यंत त्या बोलू शकत नाहीत, समजू शकत नाहीत, तर तिथे ही महिला स्टाफ असली पाहिजे, महिला कर्मचारी, सफाई कामगार महिला, मुलांना टॉयलेटला नेणारे सगळे स्टाफसुद्धा महिलाच असले पाहिजे. असं आम्ही आमच्या अंगणवाडीच्याकडून हे निवेदन सरकारला देणार आहे की असे महिला स्टाफ ठेवा, म्हणजे कुठं ना कुठं महिलां असल्या ना मुलीकडे तर असा प्रॉब्लेम होणार नाही. आणि फाशीची शिक्षा देऊन त्या नराधमाला म्हणजे न्याय करावा. ह्याच रक्षाबंधनवर रक्षाबंधनाचं गिफ्ट आमच्या सगळ्या भगिनींना भेटणार आहे. दुसऱ्या अशा अनेक घटना होत असते. तर जी लाडकी बहीण योजनाची हे भाऊ बोलतात ना, त्यांना वाटते की आम्ही लाडकी बहीण योजनाचे 1500 रुपये महिलांना दिले तर ते आम्हाला मतदान करतील. तर भाऊ, आम्ही एवढे वेडे आणि भरकटलेले नाहीत. आता आम्ही सुशिक्षित महिला आहे, शिकलेल्या आहेत आणि सोशल मीडियामुळे आम्हाला सगळ्यांनाच घरोघरी माहिती जाते. तुम्ही पण माझा व्हिडिओ हा आपल्या एरियातल्या महिलांनासुद्धा पाठवा, त्यांना पण बघू द्या आणि त्यांना पण कळू द्या की त्यांचं काय महत्त्व आहे. अहो, आम्ही नवऱ्याची प्रत्येक महिन्याला पूर्ण पगार घेतो, माहेरी एवढं आम्ही शॉपिंग वगैरे करून पैसे उडवतो, लग्नात नाही त्या वस्तू सगळ्या खरेदी करतो आणि सासरी नवऱ्याकडून पगार घेऊन, सासूकडून सगळं घेऊन ह्या बायका आम्ही कुणाचं ऐकत नाही, तर तुमचं काय ऐकणार? आणि तुम्ही चुकीचे लोक असताना सुद्धा ऐकणार का? त्यांना जे वाटतंय ना गाजर भ्रम, ते पण गाजर देऊ द्या. बघूया नाही सरकार किती दिवस हा हप्ता आपल्याला लाडक्या बहिणीचा पाठवत आहे. तसं आपण पण पाठिंबा द्यायचं. हे बघा, तोंडात गोड आणि मनात खोड असले तर कोणच पुढे जात नसतं. जर ह्या सरकारने हा कायदा नाही पाडला, आपल्याला 5000 रुपये वाढीव नाही दिली, तर या सरकारचं कसं बँड वाजणार आहे ते तुम्हालाच माहिती आहे ना. आपणच वाजवायचं आहे चांगलं. मंगळागौरी खेळताना आपल्याला खुर्ची का मिरची माहिती आहे. आता मंगळागौर येतच आहे लवकर, तर खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची हे सरकारला आपण दाखवून द्यायचं आहे. जर आपल्या मागण्या मान्य झाल्या तर खुर्ची, नाहीतर आपल्या हातात मिरची, कोणी असू द्या. बरं का तायांनो.
यांना काय वाटतंय की महिला भावूक असतात, वेड्या बागड्या असतात, पण आमच्यासारख्या महिला त्यांना शिकवायला आहेत. आम्ही खंबीर आहोत. आमच्या एरियातल्या आता तर 200-200, 300-300 महिला आमच्या अगदी जवळ आलेल्या आहेत. तेवढ्या महिलांची जरी आम्ही त्या महिलांना कन्व्हिन्स केलं तर तेवढी मतं तुम्हाला मिळणार आहेत. आणि तुम्ही आमची कामं नाही करून दिली तर आम्ही तसं निगेटिव्ह कन्व्हिन्स पण केलं तरी तुम्हाला मतं मिळणार आहेत. हे सरकारने लक्षात ठेवावं आणि लवकरात लवकर आमचे 5,000 वाढीव म्हणजे आमचे 15,500 आमच्या अकाउंटला टाकावे. आणि खरंच आम्ही सरकारची परीक्षा घेत आहोत आणि सरकारनं आमचा अंत बघू दे. नाहीतर मी नेहमीच म्हणते तायानो, अंगणवाडी कर्मचाऱ्याचा नाद नाही करायचा. काय करू शकतात ते तुम्हाला माहिती आहे. अरे भावा, आमच्या 1500 रुपये देऊन दाजींना तुमच्या नोकरी आहे का? तुमच्या भाच्यांना शाळेत शिक्षण आहे का? तुमच्या भाच्या सुरक्षित आहेत का? कोणीतरी आपल्यामधल्या एका बहिणीचीच ती मुलगी असणार, कोणीतरी आमच्यामधल्याच एका बहिणीची ती बहीण असणार. लाडकी बहीण योजना काढली, त्याच्या आधी सुरक्षा महिलांची अशी काही योजना काढा आणि जे पोलीस ऑफिसर याच्यावर लक्ष घालत नाहीत त्यांना पटापट निलंबित करून जर तुम्ही फाशीची शिक्षा दिली त्यांना नराधमाला, तर असे केस आपल्या देशात आणि खास करून महाराष्ट्रात जास्तीच वाढलेले आहेत. यांना फक्त ह्यांचंच पडलेलं आहे, तू कोण काय बोलतो, मी काय बोलतो, फक्त ग्रीन रूममध्ये बसून खाऊन पिऊन टर राहून ह्या गटानं त्या गटावर टीका केली, त्या गटानं त्या गटावर. राजकारण म्हणजे तेवढं महाराष्ट्रातलं तर असं झालेलं आहे की बचत गट तरी बरा. मला तर वाटतंय कधी ह्या गटाचा मुख्यमंत्री, त्या गटाचा मुख्यमंत्री, बचत गटाचा सुद्धा मुख्यमंत्री होऊ शकतो. एवढं आपल्या देशाचं दुर्दैव चाललेलं आहे. असो, तो विषय झाला राजकारणाचा, एक टाइमपास आणि म्हणून तुम्हाला सांगितलं. आता दुसरं तायांनो, हे 5,000 येऊ द्या, जर नाही आले तर काय करायचं हे आपल्याला माहितीच आहे. तर तुम्हाला हे 5,000 आले अकाउंटला तरच आपण मानायचं की आपल्याला ह्या सरकारने पगारवाढ दिली आणि पगारवाढ दिली, सरकारने पगारवाढ दिली आणि आपल्याला त्यांनी आपलं भलं केलं. जर आपल्याला त्यांनी पगारवाढ नाही दिली, आपलं भलं नाही केलं, तर आपल्याला ह्या सरकारवर गय करायची काही एक गरज नाही. ह्या सरकारला चांगलं दाखवून द्यायचं की महिला काय करू शकतात आणि ह्या महिलांची ताकद काय आहे आणि या मुंग्या कशा एका नागाला मारून टाकू शकतात. आणि जर मुंग्याची उपमा दिली तर त्याच्यापेक्षा आता मधमाशाची उपमा आपल्याला दिली तर चालेल. एवढं चांगलं काम केलं लेक लाडकी योजनेचे 50 रुपयाची तर एका फॉर्मची आम्ही वाट बघतो, पण आमच्या 5,000 वाढीव मानधनाची आम्ही नक्कीच वाट बघत आहोत. ते लवकरात लवकर आम्हाला नाही पाठवले तर सरकारचं काय करायचं, खाली डोकंवरी पाय करायचं तयारनं, ह्यांना पाडायचं, खुर्च्यावरून पाडायचं. घाबरलेलं सरकार आहे, बेकड सरकार आहे, म्हणून एवढी काळजी तुम्ही करू नका.
तुम्ही सगळ्यांनी आनंदित राहा. आता मी तुम्हाला सांगितलं होतं की मी तुम्हाला आरोग्यविषयक सल्ले देणार. हे बघा, मी तायानं स्वतः करते. मी तुम्हाला सांगते, आजच्या 4-5 वर्ष आधी मी माझ्यामध्ये असा परिवर्तन कसा आणला. आजच्या चार मला कुणी विचारलं की ताई, तुमची स्किन खूप ग्लो करते, तुम्ही काय लावता? हे बघा तायांनो, मी काय लावत वगैरे नाही. दुसरं म्हणजे मी तुम्हाला सांगते त्याचे काय आहे ते राज. जास्ती क्रीम पावडर याच्यामध्ये वगैरे खर्च नाही करायचा. तुम्हाला सांगते, मला आज ते 6 वर्षाआधी, मला 6 वर्षाआधी ब्लड प्रेशर हाय होत होता. मला 4-5 रोग होते. मला चलाचा धापा लागत होता. मी कसं माझ्या जीवनात बदल आणला? मी खूप साऱ्या पुस्तकांचं वाचन करते, व्हिडिओ बघते चांगले चांगले. मी कधीच टीव्हीमध्ये सिरियल बघत नाही. ते सावधान इंडिया आणि ते CID FID तसलं काही बघत नाही. माझ्या घरात टीव्हीच नाही. मी चांगली पुस्तकं वाचते. मी पुस्तकं वाचली, पुस्तकातून सगळी माहिती गोळा केली आणि त्याच्यानंतर स्वतःवर काम सुरू केलं. मी सकाळी उठल्या उठल्या 2 ग्लास गरम पाणी घेते. हे बघा, सगळ्यांना वाटतं की मला सकाळी सकाळी मस्तपैकी झोपेतून उठल्या उठल्या 1 कप चहा भेटावा. मला पण असंच वाटायचं आणि ही सवय मोडण्यासाठी मला खूप दिवस लागले, पण मी ही सवय मोडली माझ्या चांगल्यासाठी. जेव्हा मी ही सवय मोडली, 2 ग्लास पाणी घ्या. जे जास्त काबड कष्ट करतात ना त्यांनी नाही घेतलं तरी चालेल, पण जे आता जाड्या झाल्यात, खूप हे झाले, वजन वाढले, त्यांनी सकाळी 2 ग्लास गरम पाणी घ्या. त्याच्यानंतर तुम्ही एक 10-15 मिनटं शांतपणे बसा, थोडा व्यायाम करा आणि त्याच्यानंतर तुम्ही थोडं नाश्ता चांगला करा, भरपूर करा. जर नॉनव्हेज खात असाल तर श्रावण आहे आता नाही, पण त्याच्यानंतर अंडी, केळी, जेही नाश्त्यात तुम्हाला आवडते ते पदार्थ, पोहे वगैरे, उपमा जे घरात बनतं ते चांगल्या प्रकारे खा. सगळ्यात आधी एक महत्त्वाचं, कधीही जेवायच्या आधी 2 ग्लास पाणी प्यायचं. जेवण लोकांचं आहे पण पोट आपलं आहे, हे नेहमी लक्षात ठेवायचं. दुसरं, जेवणामध्ये थोडासा सलाद वापरा, सलाद खा. त्याच्यानंतर सलाद खाल्ल्यावर तुम्ही जेवण करा. जेवण आरामात करा, जेवण चावून चावून मस्त खा. जेवण केल्यानंतर थोडासा मुखवास, बडीशेप वगैरे खा आणि 40 मिनटं पाणी पिऊ नका. ह्याच्या मागचं कारण काय? ह्याच्यामुळे माझं कमीत कमी 12 ते 13 किलो वजन कमी झालं. तुम्ही जर मला 4-5 वर्ष आधी बघितलं असतं तर मी एवढी जाडी होते आणि खूप आजारी राहायची आणि खूप निगेटिव्ह राहते, कारण चरबी वाढली माणसांमध्ये आणि निगेटिव्ह विचार येतात, सकारात्मक बोलायला होत नाही. खूप लठ्ठपणा आला की आळशीपणा यायची गरज नाही. लठ्ठपणाचा जुळवा भाऊ आहे आळशीपणा, म्हणून लठ्ठपणा कसा घालवायचा ते तुम्हाला सांगते. गावात जे काबड कष्ट करतात महिलांनी, त्यांनी सगळं खाल्लं तरी चालतं, पण त्यांनी थोडं आपल्या स्वतःच्या ह्याच्यावर म्हणजे हेल्थवर थोडं लक्ष द्या, थोडं आरोग्यावर आपल्या लक्ष द्या. त्याच्यानंतर तुम्ही अर्ध्या तासांनी पाणी प्या. पाणी गटा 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 उभा राहून कधी पाणी पिऊ नका, गुडघ्यामध्ये खूप त्रास होतो. हे बघा, मी कशासाठी हे उदाहरण दिलं, जेवल्यानंतर पाणी पिऊ नका. आता तुम्ही मिक्सर घ्या, मसाला वाटायला टाका. मसाला वाटला की आपण थोडंसं पाणी टाकलं की मसाला कसे लगेच पटकन वाटून जातो. पण आपण मिक्सरच्या वाटीमध्ये अर्धा ग्लास पाणी घाला आणि मसाला घाला, ते वाटतच नाही, ते पाणी घोटमळतं. तसंच आपण जेवल्या जेवल्या आपल्या पोटात एक आग निर्माण होते, ती मोठ्या आतड्यात असते. मग ती काय करते, आग आहे ना आपलं जे जेवण असतं त्याला जाळते आणि ऊर्जा, खनिज, जी जी पदार्थ आपल्याला चांगले आपल्या शरीरासाठी हवे ती घेते आणि जी वेस्ट असतात ते टाकून आपल्याला नंतर बाथरूमला होते. जर तुम्ही पाणी पेलात तर 24 तास ते पचनाला लागतं. परत आपण दुपारी जेवतो, परत संध्याकाळी, सकाळचंच पचलं नाही तर मग कसं होणार? तर म्हणून जेवण केल्यानंतर अर्ध्या तासाने पाणी प्यायचं. त्याच्यानंतर रात्री झोपायची वेळ बरोबर घ्या. रात्री झोपायच्या आधी अर्धा तास मोबाईलला हात लावू नका. अर्धा तास मोबाईलला हात नाही लावायचा आणि त्याच्यानंतर झोपायची वेळ कमीत कमी 11च्या आत ठेवा. कारण तुम्हाला सांगू, आपण 12च्या नंतर एकदम गाढ झोपेत असतो आणि आपल्या शरीरातलं पूर्ण रक्त आपल्या लिव्हरमधून पास होतं सफाईसाठी, क्लिनिंग होतं, स्वच्छता होतं. तर जर आपण तेव्हा वेळेत झोपलेलं नसलो तर आपलं रक्त स्वच्छ होत नाही. आणि जर कुणाला जर झोपेचा प्रॉब्लेम असला, 12 ते 3च्या दरम्यान झोप मोड होत असताना तुम्ही उठत असाल झोपेतून, तर हे चांगलं नाही. त्याच्यावर लक्ष द्या. झोप चांगली गाढ घ्या, स्वतःवर लक्ष ठेवा. व्हिडिओ खूप मोठा झाला, मोठा झाला म्हणून माझ्या सगळ्या भगिनी ओरडत असतात, म्हणून व्हिडिओ आज छोटाच करते. फक्त 20 ते 25 मिनिटाचाच व्हिडिओ आता मी तुम्हाला टाकणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला दुसऱ्या वेळेस भेटायचंच आहे, म्हणून एवढं टेन्शन घ्यायचं नाही. तर तुम्हाला सांगते तायांनो, सगळ्यांनी आनंदी राहा, सुखात राहा, मुलाबाळांकडे लक्ष द्या, आपल्या फॅमिलीकडे लक्ष द्या, स्वतःकडे लक्ष द्या, वेळेवर जेवत जा. आणि मी जी तुम्हाला आता ज्या टिप्स दिल्यात ना त्या पाळा, बघा तुमच्या जीवनात नक्कीच बदल होईल. आणि दिवसातून कधीतरी एकदा 10 ते 12 पानं वाचन करा. कोणतीही न्यूजपेपर वाचा, गोष्टीची पुस्तक वाचा, काहीतरी वाचा, पण वाचन करा. <coughs> कारण वाचन केल्याने आपल्याला जसं आपल्या शरीराला खाऊ लागतो, ऊर्जा संपते, तशी मेंदूची ऊर्जा शब्द आहेत, शब्दकोश पाहिजे त्यांना. जर आपण शब्द नाही दिले तर मेंदू मग व्हिडिओ बघ, TV बघ याच्याकडे वळतो. त्याला नवीन नवीन काहीतरी पाहिजे असतं, म्हणून पुस्तक वाचायचं. म्हणून आपल्या धर्मात पोथी किंवा मुस्लिममध्ये कुराण वाचतात, कारण ते मेंदूला आपल्या शब्दांची गरज असते.
तरी वाचन पण करा कमीत कमी रोज 10 मिनटं. आणि मी सांगायला ह्या टिप्स स्वतःसाठी फॉलो करा. 5000 काय, आरोग्य 5 लाखाचं काय 5 करोडचं आहे, ते आपल्या खात्यात आलं है ना. जर आपण खूप आजारी असलो, पैसे किती वाढले तर त्याचा फायदा आहे का तायांनो? बरोबर आहे का नाही मी बोलते तर? तसं स्वतःकडे लक्ष ठेवा, स्वतःच्या घरांकडे पण लक्ष ठेवा आणि घाबरू नका. मतदानाची पडली आहे कडकी म्हणून आली आहे लेक लाडकी. पण सरकारांनो, सरकारांनो, शासनांनो, माझ्या गोड गोड भावांनो, जर तुम्ही का नाही दिले 5000 आमच्या अकाउंटला तर हीच बहीण लाडकी कशी मोडणार तुमची खोडकी, लक्षात ठेवा. जय महाराष्ट्र. झाशीची राणी उभी आहे तुमच्याबरोबर, घाबरू नका. काही प्रॉब्लेम असला तर कमेंट करा, नक्कीच वेळ नक्की सगळे कमेंट वाचते, सगळ्यांची संवाद साधायचा प्रयत्न करते. पण तायांनो थोडं बिझी असते, शेवटी पोटाचा प्रश्न आहे, काम करावाच लागतं है ना. तर मी लाडक्या बहिणीचे खूप फॉर्म भरले, माझ्या महिलांना पैसे आले, त्याच्यामुळे मी आनंदी आहे. तुम्ही पण आनंदी राहा. सगळ्यांनी आनंदी आनंदगडे जिकडे तिकडे चोहीकडे. जर पुढल्या वेळेस आपण व्हिडिओमध्ये भेटू तर 5000 तुमच्या अकाउंटला आलेले असतील अशी मी आशा करते, सकारात्मक विचार करते. आणि माझा व्हिडिओ इथंच थांबवते. तायांनो सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा पुढे पुढे पुढे. तसं तर तुम्ही करताच, मला सांगायची गरज नाही, तरी पण आठवण करून देते. खूप काम आहेत, 1500 रुपये आलेले आहेत सध्या, आनंदात आहेत सगळे. येऊ द्या तुम्हाला 1.5 लाख रुपये येऊ द्या, त्याचा आनंद मला होणार आहे, कारण मेहनतीचा आहे आपलं. इथलं कोणी घेऊ शकत नाही, इथलं घेऊ शकतं तायांनो, लक्षात ठेवा. म्हणून आनंदी राहा, सुखात राहा, मज्जा करा जीवनात. धन्यवाद. Bye bye, Tata.